नमस्कार. कमी फीजमध्ये BAMS करायचंय. तामिळनाडू हे दरवर्षी एक बेस्ट ऑप्शन असतं आपल्या महाराष्ट्रीयन मुलांकडं. साधारण एक 1.5 लाख, 1.75 लाख रुपये कॉलेजची फीज जाते एका वर्षाची. 5 वर्षाचं फीज स्ट्रक्चर असतं. या व्यतिरिक्त हॉस्टेल, मेस हे वेगळं असतं आणि ते कंपल्सरी असतं, कारण आउट ऑफ स्टेट मुलांना बाहेर ते कॉलेजवाले राहू देत नाहीत. मुलींची संख्या सुद्धा खूप आहे महाराष्ट्रामधून जाणाऱ्या तमिळनाडूला. फक्त अडचण काय आहे ती लक्षात घ्या. म्हणजे तुमची काउन्सिलिंग फीज जमा करेपर्यंत मी तुम्हाला फक्त माहिती व्यवस्थित देणार असा विषय नाही. ज्या अडचणी येतात तर त्या पण शेअर करतोय. बघा, पहिली महत्वाची अडचण आहे की डिस्टन्स खूप आहे. दुसरी महत्वाची अडचण आहे की जेवणाची. जर समजा तुम्हाला साऊथ इंडियन फूड पचत असेल, तुम्हाला व्यवस्थित वाटत असेल, कारण महाराष्ट्रीयन जेवण शक्यतोवर म्हणल्यापेक्षा मिळतच नाही. मिळालं तर ते महाराष्ट्रासारखं राहत नाही. तर त्यामुळं तुमची जेवणामध्ये ऍडजस्टमेंट करायची तयारी पाहिजे. मग आता यावर बेस्ट पर्याय मी काय सांगतो स्टुडंटला की तुम्ही एकदा तिकडे व्हिजिट करा. पालक लोक आणि स्टुडंट दोघं पण 2-3 दिवस तिकडे राहा, तिथलं जेवण बघा. तुम्हाला जर ते जेवण व्यवस्थित वाटलं, कॉलेजचा तर विषय नाही, कॉलेजची गॅरंटी मी स्वतः घेतो, कॉलेज खूप बेस्ट आहे, एज्युकेशन चांगलं आहे. पण तुम्ही 2 दिवस तिकडे का बरं राहा? कारण तुम्हाला ते जेवणाचं सराउंडिंगचं सगळं वातावरण जर का पटलं तर मग तुम्ही पुढचा निर्णय घेऊ शकता कॉलेजमध्ये सीट बुकिंगचा. आमची अगोदरची पहिली एक बॅच जाऊन आलेली आहे, सीट बुकिंग झालेली आहे, त्यांचे ऍडमिशन फायनल आहे, तो विषयच नाही. पण आता नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये म्हणजे अजून 7 ते 8 दिवसामध्ये एक दुसरा स्टुडंटचा ग्रुप तिकडे पाठवायचा आहे. तर त्यासाठी सोलापूरपासून ट्रेनचं तिकीट बुक करावं लागतं. डायरेक्ट ती ट्रेन चेन्नईपर्यंत असते. त्यानंतर तिथं आमचे कॉन्सुलर जे येतात ते तुम्हाला भेटतात, ते सगळं तुम्हाला दाखवतात त्या साईडचं. नंतर मग तुम्हाला सीट बुकिंग म्हणून कॉलेजला काही अमाऊंट पे करावी लागते. नंतर तुमचं सगळं अलॉटमेंट वगैरे होऊन ते ऍडमिशन फायनल होतं. एकही ऍडमिशन दरवर्षी रिजेक्ट होत नाही, कॅन्सल होत नाही. कॉलेज आवडलं जर नाही तर मग काय, तर ते पण सांगतो पुढं. बघा, प्रोसेस कशी असते. आता बऱ्याच लोकांनी मला अगोदर मी जेव्हा व्हिडिओ बनवला होता या 4-5 दिवसापूर्वी की तुम्हाला तामिळनाडू BAMS करायचं असेल तर तुम्ही तामिळनाडू BAMS असा मेसेज करा, तुम्हाला डिटेल्स पाठवतो. तर मी आमच्या कॉन्सुलरचा, तामिळनाडूच्या कॉन्सुलरचा नंबर पाठवला, त्यांची फीस ते किती घेतात ते पण पाठवलं आणि सोबतच जिजाऊ अकॅडमी ग्रुप जॉईन करायची फीस किती आहे तर ते पण पाठवलं. बरं, आता समजा तुम्ही जिजाऊ अकॅडमी ग्रुप जो जॉईन करायचा आहे त्याची जी प्रायमरी फीज आहे तर ती पाठवली, ग्रुप जॉईन करून घेतला. नंतर आम्ही तुमच्याशी बोलणार, सगळं पुन्हा फोनवर सांगणार. नंतर तुम्हाला ती तमिळनाडूची फी जमा करायची आणि सगळा ग्रुप मग तमिळनाडूला जाणार, कॉलेज बघणार. जर समजा तुम्हाला सगळं व्यवस्थित वाटलं तरच तिथं सीट बुकिंगचे पैसे द्यायचे, ओरिजिनल डॉक्युमेंट जमा करून द्यायचे. जर तुम्हाला ते कॉलेज व्यवस्थित नाही वाटलं, जेवणामध्ये काही अडचणी वाटल्या, तुम्ही परत या, तुमचे तमिळनाडू काउन्सिलिंगचे भरलेले पैसे तुम्हाला 100% वापस मिळतील. ठीक आहे, तर हा विषय आहे. पण मग बरेच पालक लोक किंवा विद्यार्थी असा मेसेज करतात की सर मग आम्ही अगोदर जाऊन येतो, नंतर फीस देतो. तर आमच्यावर सुद्धा खूप सारे बंधनं असतात, कारण जेव्हा या सगळ्या ऍडमिशन आउट ऑफ स्टेटच्या काउन्सिलरचा सोबत घेऊन, त्यांना सोबत घेऊन या ऍडमिशन कराव्या लागतात. तर तेव्हा त्यांनी जे रूल्स बनवलेले ते पण आम्हाला फॉलो करावं लागतात. परस्पर कोणाला असं पाठवू आम्ही शकत नाही किंवा मग परस्पर माहिती पण देऊ शकत नाही की सर मग तुम्ही आम्हाला अगोदर तिकडे पाठवून द्या, नंतर आम्ही तुमचे पैसे 100% देऊ. तसा विषयच नाही. तुम्ही त्यांना तिकडे पण पैसे देऊ शकता सोबत नेऊन. तुम्हाला जर इकडे विश्वास नसेल तर त्यांच्याकडे पैसे द्या. पण मग तुम्ही जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे तिकडे पैसे देता तर ती जी जबाबदारी आहे ती तुमची स्वतःची बनते. बाकी जी तुमची काउन्सिलिंग फीज आहे ती जर तुम्ही इकडे जमा केलेली असेल तर त्याची पूर्ण जबाबदारी जिजाऊ अकॅडमीची असेल, तर हे लक्षात घ्या. ठीक आहे. आता नेमकी प्रोसेस इथनं समोर काय करायचं? तुम्हाला जर कॉलेज नाही आवडलं तर तामिळनाडूची काउन्सिलिंग फीज रिफंडेबल आहे, तुम्हाला ऍडमिशन करायची नसेल तर. एवढं वाक्य मी परत सांगतोय. पण आता नेमकं तुम्हाला काय करायचं? तुमची जर तयारी असेल या नोव्हेंबर फर्स्ट वीकमध्ये जाण्याची, कारण अगोदरच्या बऱ्याच मुली आहे, मुलं पण आहेत, महाराष्ट्रातले दरवर्षी मुलं मुली खूप सारे असतात, प्रॉब्लेम काहीच नाही. तिथं जाऊन तुम्ही महाराष्ट्रीयन मुलांसोबत बोलू पण शकता. बरं, बरेच पालक लोक असे पण आहेत की सर नंबर शेअर करा, तर माफ करा, कारण ते त्यांच्या नियमात बसत नाही. मी जर तसं केलं तर काय होतं की ते पुढच्या वेळेस आमच्यासोबत संपर्कच करत नाहीत. तर त्यामुळं सर मग नंबर शेअर करा, आम्ही अगोदर विद्यार्थ्यांसोबत बोलतो. तर या गोष्टीसाठी मी अगोदर तुम्हाला सॉरी म्हणतोय. बरं, आता काय करायचं नेमकं? जर तुम्हाला BAMS तामिळनाडूमध्ये कमी बजेटमध्ये, कमी बजेट म्हणजे साधारण 1.5-1.75 लाख रुपये पर इयर कॉलेजची फी आणि हॉस्टेल मेस 1 लाख 1.25 लाख पर्यंत जातं, म्हणजे 2,75,000चं बजेट तुमचं पाहिजे. आता जर समजा तुमची तयारी असेल तर काय करायचं, तामिळनाडू BAMS असा व्हॉट्सअप मेसेज करा. तुम्हाला जर अगोदर त्या सरांचा नंबर वगैरे दिलेला असेल, त्यामध्ये काउन्सिलिंग फीस पण दिलेली आहे. आता त्या मेसेज सोबत मी तुम्हाला जिजाऊ अकॅडमीचा जो ग्रुप आहे तामिळनाडू ग्रुप, तर तो जॉईन करण्यासाठी एक QR पण शेअर करेन आणि त्यावर जी फीज आहे तर ती तुम्हाला पे करून स्क्रीनशॉट पाठवावं लागेल. पूर्ण फीज द्यायची नाही, तामिळनाडूची फी अगोदर पे करायची नाही, कोणाचीच घेत नाही आम्ही तशी अगोदर. अगोदर आम्ही विद्यार्थ्यांसोबत बोलतो, त्यांना जर पटलं तर मग नंतर तुम्ही तामिळनाडूची फी जमा करायची. पण अगोदर तुम्ही महाराष्ट्राचा जो ग्रुप आहे आपला तामिळनाडूवाला, तर त्याला जॉईन होण्यासाठी ती प्रायमरी फी जमा करणं आवश्यकच आहे. तर त्यावेळेस मग तिकडं तिकीट बुकिंग कसं करायचं, काय करायचं, तर हे सगळे तामिळनाडूचाच तुम्हाला कॉल येतो आणि तेच तुम्हाला सांगतात की तुमचं लोकेशन कुठलं आहे, त्यानुसार तुम्ही कुठल्या ट्रेननं यायचं, काय करायचं. पण शक्यतो सोलापूर सर्वांसाठी सोयीचं असतं, दरवर्षी सोलापूरहूनच लोक जातात. हे मागचे जे गेले पहिली बॅच, तर ते पण सोलापूरवरूनच गेले. ठीक आहे, तुमची इच्छा असेल तुम्ही तामिळनाडू BAMS असा मेसेज करा, पुढच्या प्रक्रिया आपण करून घेऊया. Okay, bye.